नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karnnikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दुपारचे वाजले चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांदाचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, एक लाईन फुल आणि ती जी आहे ती अर्धीच लाईन आहे. आवक बऱ्यापैकी मापातच आहे. बघू आजचा काय कांदा बाजारभाव निघाला, हायस्ट काय निघाला, लोअर आणि सगळ्या क्वालिटीचे माल तुम्हाला बघायला मिळतील. मित्रांनो, लाल कांदा जास्त येतोय, त्यामुळे लाल कांद्याचे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील. हायस्ट काय गेला, लोअर काय गेला ते पण बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल मालानुसार. पहिलीच गाडी मित्रांनो. काय बघायला काका? पस्तीसशे रुपये. कुठला कांदा आहे? तांगडीचा. ठीक, पस्तीसशे रुपये. काय बघायला दादा?
पस्तीसशे अठ्ठावन्न.
पस्तीसशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा? रांदोड. ठीक. काय बघायला बाबा? छत्तीसशे पंचावन्न. कुठला आहे कांदा? तांगडी. ठीक. उळं कोणतं होतं? उळं
ते आता ते बोल काय आपल्याला आमच्या सगळं हे दिसतं, हे असं आहे नाही.
नाही अंदाज उळ्याचा. ठीक आहे, चालेल चला. बरोबर. हा, काय गेलं काका? पस्तीसशे पंच्याऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? खेडगाव. ठीक. गोल्टा आहे मित्रांनो, गोल्टा सुपर. काय बघायला दादा? तीन हजार रुपये. कुठला आहे माल? दुगाव. ठीक. हा सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, बघू शकता कांद्याची साईज, कलर. काय बघायला काका? अडतीसशे ऐंशी रुपये. कुठला कांदा? तांगडी. काय बघायला बाबा?
तो चौतीस नव्याण्णव.
चौतीसशे नव्याण्णव रुपये. कुठला कांदा आहे?
भुत्याने.
भुत्यानाचा. उळं कोणतं होतं काका याचं?
पुढे पुढे.
हा, उदय पुढे आणले होते का रेडमध्ये?
पुढे पुढे पुढे. हा, वडीलच घेतले ते.
ठीक आहे, ठीक आहे. नाव नाही सांगता येणार ना?
ते.
येलोरा. ठीक.
सुक्यावाली.
काय बघायला दादा हा?
चार हजार एक्क्याऐंशी.
चार हजार एक्क्याऐंशी रुपये. कुठला माल आहे?
तांगडीचा.
तांगडी. उळं कोणतं होतं याचं?
उळ हेच आहे, पुन्हा फुरसुंगी.
पुन्हा फुरसुंगी. लालमध्ये का?
लाल मध्ये.
ठीक. ॲव्हरेज निघालं का बऱ्यापैकी यावर्षी?
ॲव्हरेज नाही.
ॲव्हरेज कमीच. ठीक. साधारणतः एकरी किती तरी?
एकरी एकरी असं म्हणा पन्नास साठ क्विंटल.
पन्नास ते साठ क्विंटल. ठीक आहे, चालेल. मित्रांनो, कांद्याची क्वालिटी साईज बघू शकता, सुपर लालमध्ये. बाबा काय भाव गेला?
बावन्न बहात्तर.
बावनशे बहात्तर रुपये. कुठला आहे कांदा? खेलदरीचा. उळं कोणतं येईल सांगता येईल का?
काय?
उळं कोणतं होतं सांगता येईल?
चायनाच आहे.
चायना रेड का? ठीक आहे, चालेल. सुपर आहे आपण मित्रांनो. काय भाव गेला काका?
त्रेचाळीसशे त्रेचाळीसशे एक्कावन्न रुपये.
त्रेचाळीसशे पाच.
कुठला कांदा?
कान मला.
कान मंडळाचा. उळं कोणतं होतं काका याचं? China red. ठीक. काय भाव गेला बाबा?
चौतीसशे.
चौतीसशे रुपये. कुठला कांदा आहे? शेलूपुरी. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो, ही पण बघू शकता कांदा साईज आणि कलर. काय भाव गेला दादा? साडे एक्कावन्न. कुठला आहे कांदा? चांदवड तांगडी. काय भाव गेला काका? बावनशे एक रुपये. कुठला कांदा आहे? तांगडी. काय चालू आहे काका आजची किंमत? काय बाजार निघाला?
बावन्न त्रेपन्न चोपन्न.
बावन्न त्रेपन्न चौपन्न चालू आहे सरासरी. आपला कोणता कांदा आणि लाल आहे का गावठी?
ला गावठी गावठी.
गावठी. गावठीला काय चालू आहे सरासरी लेवल?
आता मार्केट निघल आता पाच दहा मिनिटात निघल.
ठीक, चालेल चालेल, ओके, धन्यवाद. मित्रांनो सुपर क्वालिटी आहे पण कलर बघू शकता. काय भाव गेला काका?
बावन्न बावन्न.
बावनशे बावन्न रुपये. कुठला कांदा आहे?
हा सर.
आसर खेळा. उळं कोणतं होतं याचं? येलोरा रेड. ठीक आहे, चालेल. काय भाव गेला दादा?
एकवीसशे नव्याण्णव.
एकवीसशे नव्याण्णव रुपये. कुठला कांदा? वडनेर. गोल्टी मित्रांनो सुपर. काय भाव गेली काका गोल्टी?
गोल्टी गेली ना तीन हजार एक्केचाळीस रुपये.
तीन हजार एक्केचाळीस. कुठला कांदा आहे आपला?
मध्यवडीचा चांदवड.
ठीक आहे, चालेल. उळं कोणतं होतं काही?
उळा आहे ना आमचं घरचाच उळा आहे.
मोठा माल विकला का सगळा आहे अजून?
हो, विकला ना.
ठीक. सरासरी काय गेला?
सरासरी बेचाळीस पंचेचाळीसच्या पुढं.
ॲव्हरेज कसं काय यावर्षी?
ॲव्हरेज काहीच नाही.
एकरी किती निघाल साधारणतः?
एकरी काय पन्नास साठ क्विंटल निघणं मुश्किल आहे.
परवडले का या भावात? परवडले कांदे यावर्षी?
या भावात किती अजून म्हणजे आठही हजार विकला तरी या परवडणार नाही कांदे.
माल कमी, ॲव्हरेज कमी निघालं.
माल म्हणजे काहीच निघणार. एकरामध्ये पन्नास क्विंटल निघाला तर निघाला.
बरोबर, ठीक आहे, चालेल चला. मित्रांनो सुपर क्वालिटी एक नंबर मध्ये कांदा आहे. काय बघायला आता? सदोतीसशे दहा रुपये. कुठला कांदा आहे? ठीक. मित्रांनो एक नंबर कांदा आहे सुपर क्वालिटी मध्ये, लाल कलर मध्ये. काय बघायला काका?
पंचावन्नशे रुपये.
पंचावन्नशे रुपये. कुठला कांदा आहे आपला?
मत्तेवाडी.
मत्तेवाडी. उळं कोणतं होतं याचं?
उळे आपला घरगुती उळ आहे.
घरगुती आहे का?
हा.
साधारणतः ॲव्हरेज काय निघालं या वर्षी एकरामध्ये?
आवरेज आवरेज कमी आहे एकदम आता सध्या, म्हणजे पहिलीच गाडी आहे त्याच्यामुळं अजून आता किती निघाल मागं अजून एवढं ते नाही, पण आवरेज कमी निघाल हो पावसामुळं.
हां, कमी निघेल पावसामुळं. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद.
हो.
कांद्याची साईज बघू शकतो मित्रांनो. कुठला कांदा आहे दादा?
भातगाव.
काय भाव गेला?
सदोतीस सदोतीस.
सदतीस सदोतीस रुपये. ठीक. काय भाव गेला दादा हा? बावनशे सत्तर. कुठला कांदा आहे? रामेश्वर. ठीक आहे. ओळख कोणतं होतं याचं? घरगुती आहे का? ठीक. सुपर गोल्टी मित्रांनो.
जेवण करायचंय.
काय भाव गेले दादा गोल्टी? का गोल्ट एकोणावीसशे पंचेचाळीस रुपये.
एकोणावीसशे पंचेचाळीस.
गोल्टी मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये गोल्टी बघू शकता. गोल्टीचा कलर आणि साईज. काय भाव गेला दादा गोल्टी?
तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये. कुठला माल आहे?
हा ठीक. ही गोल्टी मित्रांनो काय भाव गेली दादा?
एकोणावीसशे.
एकोणावीसशे रुपये. कुठली कांदा?
कानमंडळ.
कानमंडाळ्या. मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये कांदा बघू शकता. काय भाव गेला काका? पाच हजार अकरा रुपये. कुठला कांदा आहे? कातर. गुळ कोणतं होतं काका याचं? नारंगी, नारळी. ठीक. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो आपण. काय भाव गेला काका?
एकोणपन्नास नव्वद.
एकोणपन्नास नव्वद. कुठला आहे माल?
तळेगाव.
तळेगाव दिंडोरी, चांदवड.
नाही नाही, चांदवड.
हा पण चोपडामध्ये मित्रांनो, सुपर क्वालिटी. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता तुम्ही.
त्रेचाळीसशे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजची सध्याचा कांद्याचा बाजारभाव आहे. जवळपास हायेस्ट आपल्याला आतापर्यंत पंचावन्नपर्यंत बघायला मिळाले. काल छप्पन सत्तरपर्यंत हायेस्ट होता दुपारचा, आज पंचावन्नपर्यंत हायेस्ट निघाला मित्रांनो. सरासरी मार्केट साडेतीन चार साडेचार पाचपर्यंत सरासरी कांद्याला बाजारभाव आहे. आणि सुपर क्वालिटीचे एकदम चोपडा माल आहे तो जवळपास पंचावन्न रुपयेपर्यंत गेला आहे. अशा आजचे कांद्याचे रिपोर्ट आहे मित्रांनो. साडेचार वाजता चॅनलवरती जर आपले नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.